S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना महामारीमुळे अनेकांच्या नोकऱ्या, व्यवसाय, रोजंदारी बंद असल्याने मजुरांचे होत असलेले हाल पाहता प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक मंत्री बच्चू कडू यांनी आपल्या कार्यकर्त्यांना गरिबांची मदत करण्याचे आवाहन करताच सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांनी शहरातील विविध भागातील गरिबांना अन्नदानाचे पवित्र असे कार्य केले. यापूर्वीही सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अकरा पोते गहू, दिव्यांगांना मदत, गरिबांसाठी विविध प्रकारची मदत तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली होती. नुकतेच मंत्री बच्चू कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत शहरातील मातंगवाडी, जोशीवाडी, माकडवाडी परिसरात त्यांनी अन्नदान सारखे पवित्र असे कार्य केले. या प्रसंगी तालुकाध्यक्ष शरद शिंदे, शहराध्यक्ष दौलत धनगर, अर्जुन घोरपडे, संदीप लोंढे, विठ्ठल वाघ आदींच्या हस्ते हे अन्नदान करण्यात आले.
गेल्या दोन महिन्यापासून कोरोनाने जगामध्ये व आपल्या देशामध्ये थैमान घातलं आहे. त्यापासून संरक्षण व्हावं म्हणून पूर्ण देश बंद आहेत आणि अर्थातच सिन्नर तालुका बंद आहे. त्यामुळे सिन्नर तालुक्यातील शहरातील सर्व उद्योगधंदे आणि कंपन्या बंद आहेत. त्यामुळे व्यावसायिक व छोटे दुकानदार आणि गोरगरीब जनतेची हाल झाले आहेत. हातावरील लोकांना तर घरी खायला अन्न नाही, त्याची उपासमार होत आहेत. म्हणून समाजाची बांधिलकी लागतो, आपण कोणतरी समाजाचे देणे लागतो, या उदात्त हेतून महाराष्ट्रातील जास्तीत जास्त लोकांची चूल कशी पेटेल आणि उपाशीपोटी व्यक्तीच्या पोटामध्ये अन्न कसं पोचेल हा उदात्त हेतू ठेवून प्रहारचे अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी आम्हाला आदेश दिला आहे की तुमच्या ऐपतीप्रमाणे जमेल तेवढ्या लोकांना तुम्ही जमेल ती मदत करा. आणि म्हणून आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर तालुक्याच्या वतीने गेल्या दोन महिन्यापासून काही लोकांना आम्ही जेवण देतो आहे, काही लोकांना आम्ही नाश्ता पाणी देतो आहे, तर काहींना आम्ही धान्य वाटप केलेलं आहे. आजपर्यंत आम्ही साडे अकरा क्विंटल गहू वाटले आहेत. अनेक शेकडो लोकांना आम्ही जेवण पुरवलं आहे. आजही आम्ही जोशीवाडी आणि वऱ्हाडवाडीतील गोरगरिबांना आम्ही जेवण आज दान केलं आहे, म्हणजे दिलं आहे. आम्ही काही उपकार नाही करत, परंतु एक सामाजिक बांधिलकी आणि एक चांगला मेसेज जावा म्हणून आम्ही जमेल तेवढी गोरगरिबाला मदत करत आहे. सिन्नर तालुक्यातील दानशूर लोकांना मी विनंती करतोय की आपणही आपल्या गल्लीमध्ये, आपल्या गावात, आपल्या शहरात जमेल, ज्याच्या घरात अन्न नसेल, ज्याच्या घरात लेकरं बाळ उपाशी असतील त्यांना जमेल तेवढी आपापल्या परीने मदत करावी असं मी आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.